नमस्कार प्रेक्षकांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या या पहिल्या एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की आता कृष्णाने पूजाचे प्राण वाचवलेले असतात. त्यामुळे भैरूनाना आता कृष्णाकडे येतात, तिचं धन्यवाद तिला करतात. गावातले मंडळी सांगतात की ही कृष्णा आहे आणि ही मंदिरामध्ये राहते, ही अनाथ आहे, हिच्या आईवडिलांनी हिला सोडून दिलं आहे. आता भैरूनाना तिच्याजवळ येतात आणि म्हणतात की तू लयच काम छान केलं बाई पोरी, आज माझ्या मुलीचे प्राण तू वाचवलेस, त्याबद्दल तुझं धन्यवाद. तू आमच्याबरोबर आमच्या घरी राहायला येशील का? त्यावरती सावित्री भैरूनानांना बाजूला घेऊन जाते आणि म्हणते की आपणच कसं जगतोय आपल्याला माहिती आहे, आपल्या पोटाला चिमटा काढून आपण जगतोय आणि त्यात ही भर कशाला असली पांढऱ्या पायाची मुलगी, हिला कशाला घरी न्यायचं आहे, तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? त्यावरती भैरूनाना म्हणतात की अगं देवी आईनेच हा आपल्याला आशीर्वाद दिला आहे. तू जेव्हा ओटी भरली देवी आईची, त्या ओटीमध्येच आपल्यालाही कृष्णा मिळाले आहे. तिनं आपल्या पूजाचे प्राण वाचवले. मी तुझं काही बी ऐकणार नाही, मी तिला आपल्या घरी घेऊन येणारच आहे. असं म्हटल्यानंतर सावित्रीचं आता काही चालत नाही, ती साईडला येऊन थांबते. भैरूनाना आता कृष्णाला विचारतात आमच्या घरी येशील का? तर कृष्णा म्हणते की हो मी येते, परंतु ही माझ्या गोलूला पण मला सोबत न्यावं लागेल. गोलू म्हणजे ते छोटे शेळीचं पिल्लू असतं, तिला गोलू म्हणत असते. आता असं दाखवण्यात आलं आहे की कृष्णा ही शेतीमध्ये काम करत असते आणि तिने हातामध्ये नांगर धरलेला असतो, त्यांच्याकडे बैलजोडी कामासाठी नसते. तेव्हा आता कृष्णाचं मोठे झालेलं रूप आपल्याला पाहायला मिळत आहे. हे कृष्णा आता तिला सर्व काही आठवू लागतं की भैरूनानांनी तिला घरी आणलेलं असतं, तिला शिकवण दिलेली असते आणि त्यांच्यावरती जो कर्जाचा डोंगर असतो त्यामुळे त्यांनी फाशी घेतलेली असते. आता भैरूनाना तिला शिकवत असतात की असं वागायचं, सूर्यासारखं तेजस्वी आपलं काम असलं पाहिजे. अशा छान छान गोष्टींची शिकवण हिला दिलेली असते आणि तीच ते डायलॉग इथे मारत असते. आता भैरूनानांचे विहिरीला पाणी नसतं, त्यामुळे ते स्वतः खोदत असतात. हे पूर्वी घडलेले सर्व प्रसंग तिला आठवतात. दलपतरावांनी त्यांचे बैलजोडी नेलेली असते, कर्जापोटी त्यांच्या गळ्यामध्ये चपलीचा हार घातलेला असतो, गावातून धिंड काढलेली असते. भैरूनाना अक्षरशः हातापाया पडून विनवणी करत असतात, मला वेळ द्या, मी तुमचं कर्ज फेडतो. परंतु अक्षरशः त्या कृष्णाची आता गोलू जो असतो शेळीचं पिल्लू, ते सुद्धा ते लोक घेऊन जातात. कारण कर्जबाजारी झालेला भैरूनानाची ही सर्व अवस्था आता कृष्णाला आठवत असते. नांगरत असताना तिला आठवतं की भैरूनानाची गावातून दिंड काढलेली असते, चपलांचा हार त्याच्या गळ्यामध्ये दलपतरावाने घातलेला असतो आणि जे कर्ज असतं ते फेडू न शकल्यामुळे यांच्यावरती ही अवस्था आलेली असते. तर कृष्णा खूप रडत असते.
भैरूनानांची अवस्था तर खूपच बिकट झालेली असते, तरीही कृष्णा जाऊन त्यांना कवटाळते आणि आधार देण्याचं काम करते. इकडे आपण पाहत आहोत की अशा अवस्थेमध्ये भक्ती आणि बबन्या येतात, कारण आता कृष्णाला पाहायला मुलगा येणार आहे. त्यावरती भक्ती म्हणते, अगं हे काय काम करतेस तू, तुला आता मुलगा बघायला येणार आहे, अशा अवस्थेत पाहिलं तर ते तिथूनच दुरूनच निघून जातील, चल तू आवर पटकन घरी. त्यावरती बबन्या म्हणतो, अगं 13वं स्थळ नाही, 12.5वं स्थळ आहे, म्हणजे मागचे जे स्थळ होतं ते निम्म्या वाटेतूनच परत गेलं ना, त्यामुळे 12.5वं स्थळ आहे, चल दे टाळी, असं ते म्हणत असतो. त्यावरती भक्ती म्हणते, अरे काय चाललंय हे. आता कृष्णा म्हणते, मी येते घराकडं, तेव्हा पण एवढं काम झाल्यानंतर मी येते. भक्ती म्हणते, अगं हे काम राहू दे, काय करतेस तू, चल आधी पटपट घरी जा, सगळं आवर व्यवस्थित, तुला पाहुणे बघायला येणार आहेत आणि यावेळेस तू नक्कीच त्यांना पसंत होणार आहे, असं ती म्हणते. कारण यावेळेस निरोप स्वतःहून त्यांच्याकडून आलेला आहे, आपल्याकडून आलेला नाही आहे, त्यामुळे ते तुला नक्कीच पसंत करतील, असं म्हणत आता कृष्णा घरी जाणार आहे. कृष्णाला हे समजतं की आता बाळजाबाईंनी खूप मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे. हे ऐकताच कृष्णा धावत पळत शेतामधून नांगर सोडून निघून जाते. गाडीवरती भक्तीलाही बसायला सांगते.